परतीच्या पावसाचा हाहाकार, जनजीवन विस्कळीत. परतीच्या पावसाने संपूर्ण महाराष्ट्रातच हाहाकार माजला आहे. यात हजारो घरे उद्ध्वस्त झाली, हजारो हेक्टर जमीन पुराच्या पाण्याखाली गेली. सर्वसामान्य लोकांचे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले. काही ठिकाणी जीवितहानी, काही ठिकाणी वित्तहानी झाली. याचीच प्रचिती बागलाण तालुक्यात सुद्धा बघायला मिळाली. सत्तावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह परतीच्या पावसाने हाहाकार माजवला. पावसाचे रुद्ररूप इतकं होतं की हा पाऊस तब्बल अठरा तास बागलाण व कसमादे परिसरात ठाण मांडून आहे. या पावसाचा फटका पिंगळवाडे, करंजाड, मुंगसे, मुंगसेपाडा, जाखोड, नरकोळ, भुयाने, पारनेर परिसराला सुद्धा बघायला मिळाला. यात मका, बाजरी, टोमॅटो, तूर, द्राक्ष, डाळिंब इत्यादी खरीप पीक हंगामातील पिकांना फटका बसलेला आहे. मका पीक व बाजरीचे पीक अक्षरशः काही भागात जमीनदोस्त झाले आहे. आर्ली द्राक्षांनासुद्धा याचा काही अंशी परिणाम होणार आहे. काही शेतकऱ्यांनी महागडे कांदा बियाणे टाकले आहे, ते सुद्धा सडत आहे. पांधन रस्तेसुद्धा वाहून गेले आहेत. पायी चालणेसुद्धा या रस्त्यावर अवघड होणार आहे. आधीच मागील उन्हाळी कांद्याला भरोसा भाव नसल्याने शेतकरी वर्ग आर्थिक संकटात सापडला आहे. अशातच परतीच्या पावसाने जो काही मनस्ताप शेतकरी वर्गाला दिला आहे हा कधीही भरून निघणार नाही. ऐन सणासुदीच्या काळात आलेल्या या आसमानी संकटातून शेतकरी राजा कसा सण साजरा करेल हा प्रश्न बळीराजासमोर उभा आहे. तरीसुद्धा संबंधित महसूल विभाग, कृषी विभाग यांनी या भागातील पंचनामे करून भरघोस मदत जाहीर करावी. तसेच शेतकरी वर्गाने जून व जुलै महिन्यात जो काही पीक विमा काढलेला आहे त्याच पीक विम्याची परिपूर्ण रक्कम कुठल्याही अटी शर्ती न लावता संबंधित विमा कंपनीने शेतकऱ्यांच्या वर्ग खात्यात जमा करण्याची अपेक्षा शेतकरी वर्गाकडून होत आहे. Twenty four into seven news रिपोर्टसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.